इरिगेशनच्या मीटर विरोधासाठी 29 मे रोजी कोल्हापुरात रास्ता रोको, आमदार अरुण लाड, डॉक्टर भारत पाटणकर आक्रमक. शेतीसाठी पाणी उपसा करायचा असेल तर खाजगी आणि सहकारी पाणीपुरवठा संस्थांनी जलमापक मीटर बसवावे, अन्यथा पाणीपट्टीच्या 10 पट अधिकचा कर भरावा. या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात कोल्हापूरमध्ये पंचगंगा पुलावर 29 मे रोजी सकाळी 11 वाजता बेमुदत आंदोलन सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती पदवीधरचे आमदार अरुण लाड, श्रमिक मुक्ती दलाचे प्रमुख डॉक्टर भारत पाटणकर यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. शेतीसाठी पाणी उपसा करायचा असल्यास हेक्टरी 1122 रुपये पाणीपट्टी तसेच 20% लोकल फंड वसूल केला जातो. एकूण रक्कम 1346 इतकी आहे. जलमापक मीटर न बसवल्यास 10 पट म्हणजे 13,460 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना भरावे लागणार आहेत. शेतीपंपाला आणि उपसा सिंचन योजनेबाबत राज्य सरकारने घेतलेला निर्णय हा अन्यायकारक आहे. मीटर बसवण्याचा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे.
आज शेतीप्रधान देशात, ज्या देशात आज सुद्धा 60% जनता, 4% जनता शेतीवर अवलंबून आहे, अशा देशात आज नको त्या पद्धतीनं कायदे बनवून आमची शेती बंद पडायला चाललेली आहे. त्यात प्रमुख म्हणजे वीज आणि पाणी. शेतीचं वीज, पाणी, खतं हे त्यात महत्त्वाचे आहेत. आणि आज आमचं विजेला कंट्रोल आणलं ते आणलं, कंट्रोल आणलं म्हणजे बंधन आणली त्याने. आणि पाणी पाणी आमच्या हक्काचं आहे, निसर्गाने दिलेलं पाणी आहे आणि ते सुद्धा आमच्याकडून लुबाडून घ्यायचं चाललेलं आहे. आज पाणीपट्टी त्यांनी बसवायचं काही काम नाही. धरणं झाली, त्यांचं काय असते ते खर्च असते तो संपलेला आहे, भागलेला आहे. आणि अशा अवस्थेत सुद्धा पाणीपट्टी आमची म्हणजे का वाढवायची? आत्ता आहे ती पाणीपट्टीसुद्धा जादा आहे, लोकल फंड जादा आहे आणि पाणीपट्टी तुम्ही धसपटीने वाढवताय, म्हणजे पाणीपट्टीसुद्धा आम्ही देऊ शकत नाही अशी अवस्था आमची आणली जाते आणि हे आम्हाला नको आहे. आमचं हक्काचं आहे ते आम्हाला मिळू द्या. शासन काय देऊ शकत नाही, कुठल्याही शेतमालाला हमी भाव देऊ शकत नाही, कुठलंही आम्हाला सवलत देऊ शकत नाही. कित्येक देशात शेतीपासून गोडाऊन किंवा मार्केटमध्ये जायला वाहतूक स्वस्त दिलेली आहे किंवा फुकट दिलेली आहे ते शासनानं, पण आमच्या देशात कुठलंही फुकट काही नाही. आमच्या म्हणजे हल्ले चालले चालले काय म्हणजे हमी भाव नाहीत नाही आणि आमच्या अडचणी वाढवायला चालले, हे आम्हाला नको आहे. आणि हे संपलं पाहिजे. पाणी आमचं आम्हाला मिळालं पाहिजे. पाणीपट्टी वाढीव पाणीपट्टी किंवा मीटर पद्धतीने पाणीपट्टी आम्हाला नको आहे. त्यासाठी आमचं मोठं आंदोलन होईल आणि त्या आंदोलनात आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही तिथं जागेवर उठत नाही. आणि इथं इतकं मोठं आंदोलन आमचं असेल इथं. आणि केपेच बोलू, 29 मेला आमची शेती मोडीत काढायचं चाललेलं आहे. वीज कंट्रोल आणले आयोग नेमून, आता पाणी जल आयोग नेमून पाणीसुद्धा आमचं संपवायचं चाललेलं आहे. त्यासाठी आमचं 29 मेला मोठं आंदोलन कोल्हापूरच्या अलीकडच्या नाक्यावर असेल आणि ते लाखोच्या संख्येनं आम्ही जमतोय, पाणी ज्याला पाहिजे जमते आणि सबंध शेतकरी बांधवांनी जमावं अशी आमची अपेक्षा आहे आणि जमतील असे आम्हाला वाटतंय.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.